बघा किती भारी आहे त्या भाज्या बाई, लय भारी वाटलं मला भाजीपाला घेताना.
ए येडे,
काय वा?
अक्का भाज्यांचा बाजार वाढला काय? हा.
अव बाजार नाही, बाजार आणलाय व भाज्यांचा.
काम येडा बावळ्यात एवढ्या भाज्या आणतात होय?
अहो कुठं लय हे त्या दोन चार चार पेंड्या आणले ते एका एका प्रकारचं.
काय एका वेगळ्या प्रकारच्या आणल्यात, किती भाज्या आणल्यात का? अख्खा बा- माझा किस्सा रिकामा केला काय?
लय नाही व, पाचशे रुपये नेलत.
पाचशे रुपये नेलत म्हणतेस, एवढ्या भाज्या आणतात होय? हे आता नीट कोण करायचं?
आता मी थोड्या दोन तीन, आता दोन ह्या नीट केल्या त्या राजगिऱ्याच्या, अजून करडीच्या चार, मेथीच्या चार, शेपूच्या दोन, कोथमीर हाय.
हे तुझ्या तू नीट करायचं, माझ्या उरावर अजिबात ठेवायचं नाही सांगतोय तुला.
आम्ही आता होईल तेवढं नीट करते की दोन तीन. आता मला स्वयंपाक कालवण करायचंय का नाही? चपाती केली त्याची म्हणून.
हा, ते तुझ्या तू बघायचं, नीट करायचं.
आता कालवण करायचं, जेवाय, तुमचा बर्थडे आहे आज, केक कापायचा आपल्याला.
हा,
हा, happy anniversary साहेब,
thank you, धन्यवाद.
हॅपी बर्थडे साहेब. चुकलं माझं, अॅनिव्हर्सरी साजरी केली नसल्यामुळे माझ्या लक्षात आलं नाही मग.
ठीक आहे ठीक आहे, राहू दे. अॅनिव्हर्सरी माझा वाढदिवस तुला माहिती नाही. हा, ही व्यवस्थित भाज्या ठेव फ्रीज मध्ये, खराब बिराब करून होतील. माझा वांगी आणलीच ना माझ्या नशिबाला अजून. मी म्हणतो वांगी
अहो अ जरा भाजी नीट करा, जरा.
येडबीड लागले का? एवढ्या भाज्या मी नीट करत बसू का? मला तेवढं
तुम्हाला आता वांग नको आहे का नाही? मग भाज्या नीट करा.
ते तुझ्या तो बघायचं, भाज्या एवढ्या आणायला सांगितलं ते तुला.
किती आणले ते मी पण बघा चुकून. दोन, ह्या दोन, चार,
हा, हे गवत खाल्लं का खा खायला घालती काय मला?
चार आणि ह्या दोन सहा, आणि ह्या दोन आठ, ह्या दोन दहा, ह्या दोन दहा, आणि ह्या नीट केलेल्या दोन बारा पेंड्या, आणि कोथिंबीर शेवटी तेरा आहे, तेरा.
हे मोजत बसू नको तू. तेरा गवत चारलं का तू चारा आणले तुला?
काय करणार बाबा. अहो दोघांच्या डब्याला पुरत नाही एवढं. आम्ही खावा का नाही तुम्हाला डब्यांना द्यायच्या त्या भाज्या. आम्ही
आणि वांग आणले अजून, वांग पण आणले नशिबाला आमच्या. हे कशाला आणलं तोडका?
अहो दोडका लय भारी लागतो की, असं का म्हणताय?
हा, अख्खा वाकीतला बाजार घेऊन आले का इकडं?
भारी लागतंय. अक्का वाकीतला नाही व, लय भारी भाज्या होत्या, पण थोडं जरा महाग पण होतं. पण तुम्हाला एक गंमत सांगते की मी दोन ठिकाणी मिरच्या घेतल्या हिरव्या, आधी घेतल्या होत्या, पण नंतर मला एका ठिकाणच्या आवडल्या, पण माझ्याकडे काय पैसेच नव्हतं. दहा रुपये पावशेर म्हटल्यावर मी म्हटलं माझ्याकडे सातच रुपये तर सात रुपये पुरत्याच द्या. तर नाही नाही ताय न्या दहा रुपयाच्या, तुम्हाला कधी द्यायचं तेव्हा द्या, पुढच्या मंगळवार द्या. अहो मी पुढच्या मंगळवारी येत नाही, आमचा मुलगा येतोय म्हटलं बाजारला. तो का अर्धा किलो मिरची आणि ब-
बर, बरं त्या माणसाला तीन रुपयाला कांदा लावून आली आणि आणि गंमत झाली म्हणतीय.
नाही बाय. आणि गंमत नाही, ऐका की. मग ती म्हणलं अहो ताय पुढच्या मंगळवार द्या, नसलं तर राहू द्या. मी म्हणलं नाही नाही, नसलं तर नाही म्हणलं, सात रुपये पुरत्याच द्या मिरच्या. नाही नाही वजन केलंय न्या जावं म्हणलं. बाई आणलं मग मी, मला बाई बरं वाटलं. शेतकरी खरंच लय भारी बर का.
मग शेतकऱ्याचं मन मोठं असतंय, तुला काय माहितीये?
खरंच शेतकरी त्यांचंच मन मोकळं असतंय. नाही बाया दुसरी माणसं रुपया कमी करत नाही ते. खाली कचरा आहे.
आता मला कळलं तू एवढे का भाज्या आणल्या आणल्यात. माझी उद्या सुट्टी आहे. त्या सुट्टीत मला भाज्या नीट करायला लावतीस काय? हा
अव तुम्हाला लय भाज्या नाही नीट करायला लावत, एकच पिंडी नीट करून दे.
हा चहा प्यायला बोलवून गेला, गोड बोलून एक पिंडी म्हणत म्हणत सगळ्या पेंड्या मला नीट करायला लावती का? बायांची कामं मला क- अजिबात सांगायचं नाही. तुझ्या तो नीट करायचं.
मग भाजी पण तुम्ही खायची नाही बघा. ह्या दोन पेंड्या आत्ताच्या आत्ता नीट करा, आणि नाही नीट केल्या का नाही उद्या डब्याला वांगच आहे आणि वांग्या संगच तुमची गाठ आहे आणि तुमचं मुळे बाहेर निघसतो
आ, बाई, करतो नीट, राहू दे राहू दे, दे इकडं दे इकडं करतो, पण वांग काय मला करून देऊ नको.
म्हणून.